राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करणाऱ्या महिलांची संख्या सुमारे 2.5 कोटींवर पोहोचली आहे. मात्र यातील अनेक अर्जदार या योजनेसाठी पात्र नसल्याचा संशय असल्याने शासनाने अपात्र लाभार्थ्यांवर कारवाई करण्यासाठी विशेष मोहीम हाती घेतली आहे. महिला व बालकल्याण विभागाने निकषात न बसणाऱ्या महिलांना वगळण्यासाठी अंगणवाडी सेविकांच्या मदतीने घरोघरी पडताळणी सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. विशेषतः कुटुंबात चारचाकी वाहन असलेल्या महिलांना थेट अपात्र करण्यात येणार आहे. आजपासून म्हणजेच मंगळवार 4 फेब्रुवारीपासून अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका घराघरात जाऊन अर्जदार महिलांच्या कुटुंबातील वाहनांची तपासणी करणार आहेत. महिलांच्या घरात चारचाकी वाहन असल्यास त्या लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र असतील. महिला व बालकल्याण विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव यांनी 3 फेब्रुवारी रोजी राज्यातील अधिकाऱ्यांसोबत ऑनलाईन बैठक घेऊन चारचाकी वाहनधारक महिलांना योजनेतून वगळण्यासाठी तातडीने तपासणी मोहीम राबवण्याचे आदेश दिले. तसेच परिवहन विभागाकडून वाहनधारकांची यादी घेऊन ती जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आली आहे. ही माहिती अंगणवाडी सेविका आणि अधिकाऱ्यांना दिली जाणार असून त्यानुसार घरोघरी जाऊन पडताळणी केली जाईल.